चला तर आज आपल्याला बनवायचं आहे मटण. अर्धा किलो फौजी साहेबांनी आज आणले मटण. दोन तीन तीन वेळा मी धुवून स्वच्छ घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये ना आपल्याला आले लसूणची पेस्ट ना चिक मटणला लावून घ्यायचं आपल्याला, म्हणजे टेस्ट छान येते. एक ते दीड चम्मच, अर्धा चम्मच आपल्याला हळद लागणार आहे, थोडं मीठ चवीनुसार. हे सगळं ना आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. तर बघू शकता छानपैकी आपलं अद्रक लसूण आणि हळद नमक लावून झालेलं आहे. ह्याला आपण पंधरा मिनटासाठी ठेवूयात झाकून. पंधरा मिनटासाठी मी अद्रक लसूण नमकची पेस्ट क लावली होती आणि पंधरा मिनटासाठी ठेवलेलं. आता आपल्याला ना फोडणीला टाकायचं आहे. कांदा घालून घ्यायचा. एक चमच आपल्याला तेल घ्यायचं आहे. तेलामध्ये कांदा सगळा फ्राय करून घ्यायचा. तर कांदा छान फ्राय झाला आहे, आपण मटण यात घालूयात. बघू शकता छान असं मसाला आपला मटण फ्राय झालं आहे. ह्याच्यावरती ना आपल्याला प्लेट ठेवायचं आहे. प्लेट ठेवून ना प्लेटवरती ना आपल्याला असं पाणी ठेवायचं, म्हणजे काय होतं खाली वाफ छान येते आणि तू आपलं मटण चांगलं वापरून होतं. तर वाफ झालेलं आहे, पाणी ओतून घेऊयात आपण. बघू शकता छानपैकी उकलून घ्यायचं झालेलं आहे उकलले. आता ह्याला आपण कुकर झाकण लावूयात. झाकण लावून ना ह्याला तीन ते चार शिट्टी मा घेऊया कुकर मटणाला आणि त्याच्यानंतर आपण बघूया शिजले का आपलं. आणि मी कढाई ठेवली. आता वाटण्यासाठी आपल्याला खोबरं लागणार आहे. सुकं नारळ मी अर्धी वाटी घेतली मटणासाठी आणि हे चांगलं भाजून घेऊयात आपण. छान आपलं हे खोबरं भाजलेलं आहे, ते आपण काढून घेऊया. आणि मी ना लोखंडी कढईमध्ये सगळा मसाला भाजते, त्यामुळे मटण खूप टेस्टी लागतं. त्यासाठी ना कांदा फ्राय करायचा आहे आपल्याला, ह्याच्यामध्येच फ्राय करून घेऊया. दोन कांदे कापून घेतले होते. जर भाजला ना थोडंसं तेल घालून घ्यायचं, म्हणजे ना छान आणि भाजतो आपला कांदा. तेला तेलामध्ये कांदा भाजला ना लगेच भाजतो पण आणि टेस्ट पण छान येते. तर आज मटणासाठी ना फौजी साहेबांनी सांगितलं मला छानपैकी सातारी पद्धतीचं मटण बनव, तर म्हणजे चला बनवूया. बघा कांदा छान आपला भाजलेला आहे आणि आपली सुवानी ना खूप छान शूट करते. तर बघू शकता लाल असा भाजून घ्यायचा आहे आणि कांदा लालसर झाला ना तर जसं मटण खूप टेस्टी येतं. तर छानपैकी आपला कांदा भाजलेला आहे. आता ह्या प्लेटमध्ये काढून घेते मी. तर आपल्याला हे खोबरं आणि कांदा ना आणि हा टमाटर मिक्सरला बारीक करून घ्यायचा आहे. आणि मी अद्रक लसूणची पेस्ट आधीच करून ठेवली आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये, ते वापरणार आहे आपण. तर चला आता हे मी बारीक करून घेते. तर आपला कुकर थंड झाला आहे, आपण तीन शिट्ट्या घालून घेतल्या त्याच्या. बघूयात आपलं मटण शिजलंय का.
शकता छानपैकी आपलं मटण शिजलेलं आहे. आपण हे फोडणीला टाकूयात. आता कढई गरम करायला ठेवलेली आपण. पहिल्यांदा तेल ओतूयात. वाटण आहे ना, कांदा भाजून घेतलेला आहे आणि हे ना अद्रक लसूण आणि कोथिंबीरचं आहे टमाटर. तर आपण लोखंडी कढईमध्ये फोडणीला टाकणार आहे. त्याच्यामध्ये लाल तिखट वापरायचं आपल्याला तीन चम्मच. तर त्याच्यामुळे ना खूप टेस्ट येते. मसाला आपला छान फ्राय झाला आहे. त्याच्या थोडंसं ना मटणाचं वरचं तरी घालायची, तेल चांगलं सुटतं, तरी घालायची आणि फ्राय करून घ्यायचा हा मसाला आपला. लोखंडी कढईमध्ये बनवलं ना मटणाला खूपच टेस्ट येते. आणि मी ना कायम लोखंडी कढईमध्ये मसाला भाजून घेते. छान मसाला आपला बघा तेल सुटलंय मस मसाल्याला, किती छान दिसते बघा, कलर पण आलाय. आणि हे वाटण आहे ना आपण ह्या मटणाच्या टोपात काढून घेऊयात. हे वाटण ना ह्याच्यामध्ये आपण घालूयात. तर ह्याच कढईमध्ये ना हा मसाला काढलाय ना मी, पाणी गरम करून थोडं घेऊया आपण मटणासाठी. मसाला सगळा मी मटणामध्ये घालून घेतलेला आहे. आपण हा गरम पाणी केलेला आहे ना, ते गरम पाणी आपण ह्या टोपामध्ये काढून घेऊया. तर किती छान तरी आली बघू शकता आपल्या मटणाला. मसाला छान भाजल्यामुळं खूपच छान झालेला आहे. आता ही एक उकळी आणूयात आणि आपण पहिल्यांदा वरतून कोथिंबीर घालूयात. मी थोडीशी ना वाटणात पण घेतलेली, आता आपण वरती घालून घेऊ. तर बघू शकता छान आपल्या मटणाला उकळी आलेली आहे आणि मसाला पण चांगला फ्राय झाला होता, त्याच्यामुळे शिजलेला आहे. तर आज आपलं मटण बनवून झालंय, बाउलमध्ये काढलेलं आहे. तर आजची रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि कशी वाटली ती बी सांगा कमेंट करून. लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, है ना. तर आता उद्याच्या व्हिडिओमध्ये भेटू. आणि हे आहे आजची फौजी साहेबांसाठी डिश मटण. तर बाय बाय.